नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण खूप सुंदर असा डिझाईनचा ब्लाऊज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, झटपट होणार आहे, कोणत्याही साडीवर छान दिसणार आहे आणि सगळ्यांना आवडणारा असा हा ब्लाऊज आपल्या ठिकाणी बनणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. कटिंग, डिझाईन, वर्क, शिलाई, फिटिंग सगळं एकाच व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज या ठिकाणी आपण 36, घडी आपण या ठिकाणी 11.5ची घेतली. त्यानंतर उंची आपण घेतलेली आहे 14.5, मागील आणि पुढील आपण घेत आहोत 15.5, म्हणजे 13.5 होती, 1 इंच म्हणून 14.5 आणि पुढे परत 1 इंच म्हणून 15.5. लाईन करायची, उरलेला कपडा आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे बघा. शोल्डर या ठिकाणी आपण घेत आहोत 3 आणि 6.75 इंच. का बरं, तर इथे आपला बोटनेक पाठीमागे होणार आहे आणि पुढे हुक होणार आहे. आणि त्यानंतर मुंडा घेतलेला आहे 6.5 इंचाचा. पुन्हा चौकोनच्या बाहेर अर्धा इंच जाऊन आपण एक तिरकी लाईन दिली, कारण शोल्डर जेव्हा वाढवतो तेव्हा आपल्याला ही पद्धत आतली वापरायची आहे मोंड्याचा आकार देण्यासाठी. आता अर्धा अर्ध्याच्या पुढे पाऊण मोंड्याचा आकार देण्यासाठी आपण 2-2 पर्यंत आकार आखून घ्यायचे. त्यानंतर 7चा गळा बंद बाजूकडून या ठिकाणी आपण घ्यायचा आहे आणि या ठिकाणी अर्धा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर प्रिन्स कटचा आकार देण्यासाठी 4.25 मी या ठिकाणी घेतलेला आहे, तुम्ही 4ही घेऊ शकता. त्यातून अर्धा इंच कमी करा म्हणजे 3.75 आणि त्याच्या पुढे 1.5, वरती पण 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपल्याला ह्याच पद्धतीने आखून घ्यायचा आहे. कप्स न लावता अगदी तसाच फुगणारा हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे, त्यामुळे ही पद्धत नक्की वापरून बघा. त्यानंतर आता बघा या ठिकाणी आपण काय केले, 3 इंच याबरोबर या ठिकाणी घेतलेला आहे. जर तुम्हाला वाटलं गळा डीप हवा असेल तर थोडे नॉर्मल तुम्ही पुढे जाऊ शकता. आता मधोमध आपण कट केले आणि 1.25 इंचाने आपण कपडा पाठीमागे करायचा आहे. कोणता, पुढील बाजूचा पाठीमागे करायचा आहे, मागचा पुढे घ्यायचा आहे 1.25 इंच. तर 4.25 बरोबर इथे आलं. इथे मी थोडासा कट मारते म्हणजे आपल्याला लक्षात येईल. मोंड्याचा पहिला आकार या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रत्येक पार्ट आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी कट करून घ्यायचे. कमी वेळेत अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा ब्लाऊज आहे. वर्क पण आहे, डिझाईन आहे, त्याशिवाय सगळं काही एकाच व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता मागील गळा 4.25 गळा रुंदी या ठिकाणी आपण 36साठी घेतलेली आहे. त्यानंतर 10.5चा आपला या ठिकाणी गळा आहे. चौकोन करायचा आहे. मी तुम्हाला प्रत्येक साईजनुसार शोल्डर सांगेल किती घ्यायचं किती नाही. आता 36चं बघूया. 3.5वर आपण एक चौकोन केला आहे, या ठिकाणी तिरकी लाईन देऊन घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, गळ्याचा आकार खालचा देण्यासाठी आपण इथे 1.5 इंचावर खून केली, एक लाईन करून घेतली. तुम्हाला जर पेस कमी हवा असेल तर तुम्ही इथे 1 ते 1.25 पण घेऊ शकता. मी इथे एक तिरकी लाईन दिली अशा पद्धतीने. आकार फक्त बघूया कसा छान दिसतोय आणि थोडंसं नॉर्मल वरती घेऊया.
ह्या पद्धतीने आकार थोडासा फुगीर करून घ्यायचा आहे. ठीक आहे, मग मधला जो गॅप आहे तो कितीचा होईल, 1 इंचाचा. खालीही थोडासा मी गोल राऊंड घेतलाय आणि ह्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला कट करायचं आहे. तर इथे आपलं नेटचा वापर आपण मध्यावरती करणार आहोत आणि त्याच्यावरती आपण एक नाव टाकणार आहोत, ते एक स्पेशल आहे मस्त, ते शेवटी बघूया. आता बघा या ठिकाणी आपल्याला बाहीची घडी 4 पदरी करायची. छातीचं किती 36 म्हटले की 9 इंच आपल्याला 4 पदरी घडी करायची. त्यानंतर बाही आपली 10.5ची, त्यातून 2.5 इंच वजा करून कडेला 8 इंच एक तिरकी लाईन देऊन घ्यायची. त्यानंतर 2-2 इंचावर खून करून मध्यावरती पाऊण आणि फुगीर आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने दंडघेर मोजायचे, त्याच्यापुढे 2 ठेवायचे. दंडघेर किती आहे 5.5, त्याच्यापुढे 2 इंच आणि एक तिरकी लाईन या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायची. तिरका आकार आपण या ठिकाणी कट करून घेतलाय. आता आपल्याला ब्लाऊज पीसवरती कटिंग करायची, तर काठाचा भाग आपण या ठिकाणी व्यवस्थित ठेवून बाहीचा भाग कट करून घेतलाय. त्यानंतर प्रत्येक पार्ट आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. बंद बाजूकडून याचा भाग आपल्याला कट करायचा आहे. थोडासा जोड आहे तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. जोड कशा सोप्या पद्धतीमध्ये आपण देतो तेही तुम्हाला बघायला मिळणार आहे. बंद बाजू मागील भाग आपण या ठिकाणी ठेवायचा आहे आणि तसाच तो या ठिकाणी कट करायचा आहे. व्यवस्थित ठेवा, म्हणजे काय होतं कधी कधी तिरक्यामध्ये कपडा होऊन जातो आणि मग तो आपला बाजूला बाजूला म्हणजे तिरका तिरका होऊन जातो. त्यामुळे जेव्हा तुम्ही कटिंग करशाल तेव्हा कपडा आपला सरळमध्येच ठेवा आणि मग कटिंग करा. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी प्रत्येक पार्टची कटिंग करून घेतलेली आहे. जर आपला पुढील गळा बोटनेक नसेल तर आपल्याला शोल्डर 3 घ्यायचं आहे आणि मागील बोटनेक असेल तर शोल्डर आपल्याला 4.25 घ्यायचं आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे फक्त. बंद जो गळा असतो त्याच्यासाठी 4.25 असतं आणि साईजनुसार मग आता 34 असेल तर किती, 34 असेल तर 4 घ्या, 32 असेल तर 3.75 घ्या, फक्त एवढं करायचं, बाकी काही नाही. आणि पुढील समजा 3 आहे तर 2.75 तुम्ही घेऊ शकता 34 आणि 32साठी. आता जोड बघा, आपण काय केले, सुईच्या बाजूने कपडा ठेवला, शिलाई केली, त्यानंतर त्याच्यावरती दाबटीप दिली. जोड जर द्यायचा असेल तर दोन्ही बाजूला जोड देत चला, म्हणजे काय होतं फिटिंगमध्ये तो कपडा आपला जातो आणि मग आपला जोड आपण दिलाय की नाही दिला तेही समजत नाही. जर एकाच बाजूने तुम्ही जोड दिला, जोड मोठा होतो आणि तो लगेच लक्षात येतो की ते जोड दिलेला आहे आणि ते चांगलं दिसत नाही. आता सुईच्या बाजूने आपण कपडा ठेवला आहे, त्यावरती आपण शिलाई केली, त्यानंतर तिरकी कातर. जर तुमची शिलाई तिरकी वाटली तर पुन्हा तुम्ही शिलाई देऊ शकता. दाबटीप पूर्ण प्लेन करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. तर अशा पद्धतीने आपण शिलाई केल्यानंतर वरच्या बाजूलाही लगेच शिलाई करून घ्यायची.
आणि त्यानंतर उरलेला जो कपडा आहे तो या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. तर आपली ही पद्धत बाहीची आहे, दोन्ही बाह्या आपण सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे. सोप्या पद्धतीमध्ये आपला हा जो ब्लाऊज आहे तो बनणार आहे. बाही आपल्या ठिकाणी तयार झाली. आकार चेक करा, जर तुम्हाला खोल वाटला नाही तर पुन्हा तुम्ही थोडासा 0.75 इंचाने आकार खोल करून त्यावरती शिलाई देऊ शकता. दोन्ही बाह्या आपल्या झालेल्या आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे मागचा भाग. तर मागचा भाग आपण उलटपालट फक्त गळ्याच्या बाजूला करणार आहोत, वरच्या बाजूला आपण पायपिंग करणार आहोत. गळ्याच्या आकारानुसार या ठिकाणी आपल्याला करायची आहे शिलाई. जेव्हा तुमचा जो गळा आहे तुम्ही त्याला शिलाई करत असाल तेव्हा कपडा ओढायचा नाही, एकदम सैलमध्ये ठेवा आणि मग शिलाई करा, नाहीतर मग कपड्याचा जो गळ्याचा आकार आहे ओढल्यामुळे तो चुकला जातो आणि तिरका तिरका होऊन बसतो. त्यामुळे शिलाई करत असताना कपडा बिलकुलही ओढू नका आणि फक्त आकारानुसार या ठिकाणी शिलाई करायची. जर तुम्हाला वाटली शिलाई चुकली, थोडी तिरकी झाली तर पुन्हा तुम्ही शिलाई देऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे आपल्याला तिरकी कातर. तर तिरकी कातर आपण दिल्यानंतर थोडासा कपडा या ठिकाणी आपण पुन्हा कट करणार आहोत. जिथे कोना आहे तिथे थोडीशी तिरकी कातर जास्त ठेवा, म्हणजे कोना छान येतो. त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दापटीप. तर ही दापटीप आपण अशासाठी देतो, इथे पायपिंग गोट कॅनव्हास पेपर लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. पूर्णपणे आतल्या बाजूला आपण हा जो कपडा आहे अस्तरचा तो घ्यायचा आहे आणि प्लेन करून त्यावरती आपल्याला ठिकाणी शिलाई द्यायची. तर बघू शकता फिनिशिंग किती छान आलेली आहे आणि गळाही आपला किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही ही पद्धत वापरू शकता, अगदी कोणत्याही गळ्यासाठी तुम्ही ही पद्धत वापरा. समोर अस्तर घेऊन दापटीप देण्याची, अगदी बघा कमी वेळेत तुमचा गळा होईल आणि एकदम झटपट गळा तयार होईल आणि फिनिशिंग पण खूप छान येईल. अगदी कॅनव्हास पेपर वापरल्यासारखीच फिनिशिंग या ठिकाणी आपली दिसते. तर या ठिकाणी गळा तयार झालेला आहे. आता आपल्याला सर्व बाजूने शिलाई करून घ्यायची. व्यवस्थित कपडा या ठिकाणी आपल्याला पकडायचा आहे आणि त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर आता ही शिलाई देत असताना आपण कपडा आणि अस्तर एकमेकाला शिलाई करून घ्यायचं आहे आणि जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे थोडाफार वाढव झालेला तो जागेवर या ठिकाणी आपल्याला लगेच कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जोडण्याच्या वेळेस आपल्याला नंतर प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आपला गळा तयार झालेला आहे. आता कमरेचा टक्स लगेच घेऊया. तर कमरेचा टक्स किती घ्यायचा, गळ्याचा जर खोल गळा असेल त्याच्या खालीच टक्स आपला आला पाहिजे, वरती नाही गेला पाहिजे. मग मी इथे 3-3 इंचाचे टक्स घेतले दोन्हीही बाजूला.
तर गळ्यापासून बघा मोजून घेऊ शकता किंवा शोल्डरचं मधोमध करू शकता. गळ्यापासून 2 बोटाचं अंतर किंवा 3 बोटाचं अंतर ठेवा. कमरपट्टी साधारणतः 1.5 इंचाची कमरपट्टी या ठिकाणी घेतली. तिरकी कातर समोर कमरपट्टीला दापटीप देऊन घ्यायची आणि मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई, तुम्ही म्हणशाल मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई का देतो, तर इथे हात शिलाई करायची असते त्यामुळे. आता या ठिकाणी नेटचा कपडा आहे माझ्याकडे, मी डबलचं घेतलं आहे. कलर तुम्हाला जर क्रॉस वापरायचा असेल तर गोल्डन या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. मी इथे रेडच घेतलेला आहे. आणि आता या जो नेटचा कपडा आहे तो कपडा आपल्याला या जो गळा आहे त्या गळ्यावरती ठेवून तशी शिलाई या ठिकाणी आपल्याला करायची आहे. आतल्या बाजूला आपण नेट ठेवली, वरच्या बाजूला गळा दिसतोय आपला बरोबर, म्हणजे शिलाई करण्याच्या वेळेस आपल्याला व्यवस्थित तो शिलाई करता येईल. साईडनी या ठिकाणी टाचन लावा, पिन लावा आणि या ठिकाणी आपल्याला जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झाला. इथे तुम्ही कोणाचं नाव काढू शकता, छान फुलाची डिझाईन करू शकता किंवा प्लेनही ठेवू शकता किंवा छोटे छोटे मणी पण तुम्ही या ठिकाणी लावू शकता. तर अशा पद्धतीने आपला हा पाठीमागे बोटनेकचा गळा तुम्ही याला म्हणू शकता झालेला आहे. आता या ठिकाणी आपण कट करून घेऊया. जी आतली बाजू आहे ती या ठिकाणी आपल्याला लगेच कट करून घ्यायची. तर कट करत असताना साधारणतः अंतर जे आहे ना ते कितीचं, 1-1.5चं असू द्या, म्हणजे व्यवस्थित आपल्याला पायपिंग करता येईल, सॉरी हातशिलाई करता येईल. आता पायपिंगसाठी पट्टी मी तिरकी काढलेली आहे आणि एकदम सैलमध्ये आपण या ठिकाणी ही पट्टी लावायची आहे. तर जी पट्टी आहे ती कधी पण खेचू नका, लावताना एकदम सैलमध्ये लावा. आणि त्यानंतर या ठिकाणी द्यायची आपल्याला तिरकी कातर. तिरकी कातर दिल्यानंतर पुन्हा थोडंसं कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे आणि पूर्णपणे आतमध्ये प्लेन करून त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. आता शिलाई करत असताना कपडा प्लेन करा, म्हणजे जी पायपिंगची पट्टी आहे अस्तरची ती दिसणार नाही, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला नाव काढायचं आहे, तर नाव आपलं खडून दिसणार नाही, तुम्ही पेनचा वापर करू शकता किंवा आपण या ठिकाणी खाली कपडा वापरूनही नाव काढू शकतो. तर इथे आपण सुशांतची नवरी हे नाव काढणार आहोत. तुम्हाला आहो काढायचं असेल तर आहोही छान दिसतं हे नाव, आहो पण तुम्ही काढू शकता. जे नाव तुम्हाला आवडेल ते तुम्ही या ठिकाणी करू शकता. इथे फक्त व्यवस्थित मी तुम्हाला दाखवते, मी नंतर करणार आहे ते नाव, मी फक्त दाखवते की ते आपण काय करणार आहोत. हे नाव तर मी नंतरच बनवणार आहे. फक्त आपण एक दाखवूया की हे नाव आपण इथे असं काढणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे नाव या ठिकाणी बनवणार आहोत मण्यांचं. पूर्ण ब्लाऊजला वर्क आहे, बाहीला पण वर्क आहे, गळ्याला पण वर्क आहे, पुढच्या बाजूला पण वर्क आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी घरच्या घरी तुम्ही वर्क करू शकता कमी वेळेमध्ये झटपट. आणि शिलाई पण तुम्हाला मी शेवटी शेवटी सांगेल की मी याची किती घेतलेली आहे. जरी माझी शिलाई जेवढी असेल तेवढीच शिलाई तुम्ही घ्या असं मी म्हणत नाही, पण एरियानुसार तुमच्या जसं असेल तसं तुम्ही शिलाई घेऊ शकता. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण हे नाव बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण नंतर याच्यावर वर्क करणार आहोत. सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे ब्लाऊजची आहे आपली टॉप शिलाई क्लासवरती व्हिडिओ बघत चला. आणि तुम्ही जर चॅनलसाठी नवीन असाल किंवा सबस्क्राईब करेल नसेल, बेल आयकॉनलाही क्लिक करेल नसेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन छान छान व्हिडिओ तुम्ही सगळ्यात अगोदर बघू शकशाल. तर अशा पद्धतीने मागील भाग आपला झालेला आहे, बाही पण झालेली आहे. आता आपल्याला पुढील भाग बघायचा आहे. तर इथे पुढील जो भाग आहे अस्तर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही शिलाई करशाल तेव्हा खालचा कपडा वरचा कपडा व्यवस्थित प्लेन करायचा आहे आणि मग त्यावरती तुम्हाला या ठिकाणी शिलाई द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. शिलाई झाल्यानंतर एकावर एक कपडा ठेवला, दोन्ही बाजूचा प्रिन्स कटचा आकार कट करून घेतला. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक पार्टला शिलाई करायची. आता कप्स न लावता कप्ससारखा आकार कसा येतो तेही तुम्हाला बघायला मिळेल. आता उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. इथे 0.75 इंचाची शिलाई, मधोमध अर्धा इंचाची शिलाई आणि खाली 0.75 इंचाची शिलाई. जर ही पद्धत तुम्ही वापरली तर तुम्हाला कप्स लावायची पण गरज येत नाही आणि कप्ससारखा तुमचा आकार तो आहे फुगला जातो. डबलची शिलाई या ठिकाणी आपण लगेच घेणार आहोत. तर बघू शकता आपला आकार किती छान या ठिकाणी तयार झाले. नॉर्मल थोडंसं मी कट केले. मोंड्याच्या तिथे सरासरी सगळ्यांसाठी 0.75 इंचाचं अंतर आपल्याला या ठिकाणी कट करायचं आहे ग्राउंडमध्ये. तर बघू शकता दुसरी बाजू डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची. 0.75 इंचाचं अंतर, मधोमध अर्धा इंचाचं अंतर आणि वरतीही 0.75 इंचाचं अंतर. तर हे अंतर आपण अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचं आहे. डबलची शिलाई या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर आपला आकार या ठिकाणी किती सुंदर आले तुम्ही बघू शकता. तर लगेच 0.75 इंचाचं अंतर आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे मोंड्याच्या बाजूला. क्रॉस पट्टी न घेता सरळच पट्टी घ्यायची आणि जिथे प्रिन्स कटचा आकार आपण जोडला तिथे आपण साधारणतः इथे अर्धा इंचाची चून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण देणार आहोत दाबटीप. तर समोर दाबटीप झाल्यानंतर आतली बाजू घ्यायची आणि क्रॉसमध्ये आपण ही शिलाई या ठिकाणी करणार आहोत. इथे बघा क्रॉसमध्ये शिलाई करून घेतली, पुढची बाजू तयार झालेली आहे. दोन्ही बाजू आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करायची आहे.
तर अशा पद्धतीने आपली अवघ्या 5 ते 6 मिनिटात पुढील बाजू तयार होते, अगदी परफेक्ट अशी. तर आता या ठिकाणी पुन्हा आपण तिरकी कातर दिली, समोर अस्तर घेऊन त्यावरती दाबटीप आणि पुन्हा आपण या ठिकाणी क्रॉसमध्ये शिलाई करणार आहोत. तर बघू शकता आपल्या दोन्ही बाजू तयार झाल्या. इथे आपल्याला काय करायचं आहे, व्हीची पट्टी काचपट्टी तयार करायची, त्यानंतर तिरकी पट्टी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे पायपिंगसाठी. लगेच मी कट करून घेतले, नंतर मग एकाच वेळेस दोन्ही आपण बाजू काढून घ्यायचे. आता या ठिकाणी जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आणि अस्तरचा कपडा या ठिकाणी आपण शिलाई करून घेतला. तर इथे मी घेतलेला आहे 2 इंचाचा कपडा, तुम्ही 1.5चाही घेऊ शकता आणि याला आपल्याला करायची आहे शिलाई. तर ही आहे आपली व्हीची पट्टी. व्हीची पट्टी म्हटलं की आपल्याला या ठिकाणी अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा घ्यायचा आहे. जर तुम्हाला फक्त अस्तरची लावायची असेल तर फक्त तुम्ही अस्तरचीही पट्टी लावू शकता आणि ती पण तुम्ही जर डबल करायची असेल तुम्हाला तर ती तुम्ही डबल या ठिकाणी करू शकता. तर अस्तरची डबल करू शकता किंवा कपड्याला जोड देऊन तुम्ही ही पट्टी तयार करू शकता. तर व्हिडिओचा थोडासा कुठेतरी प्रॉब्लेम झाला आणि तो लक्षात नाही आला, त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा जास्त चाललेला आहे. तर या ठिकाणी आता आपण थांबूया आणि पुढील भाग बघूया. आता बघा, व्हीची पट्टी म्हटली की आतली बाजू पकडायची, दुमडलं, शिलाई केली, त्यानंतर तिरकी कातर दिली, इथे पुन्हा मी थोडंसं दुमडलं आणि व्हीची पट्टी जी आहे ना ती फक्त शिलाईवर ठेवली. बघा या पद्धतीने व्हीचे आकार साधारणतः 6 तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, 6 द्या, 7 द्या, जे मधलं अंतर आहे ना ते थोडंसं कमी असू द्या, म्हणजे हुक लागल्यानंतर खूप छान असा हा बसतो आणि आपली जी पट्टी आहे ती दिसत नाही. व्हीचे आकार या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. त्यानंतर आता काचपट्टी आपल्याला बघायची आहे. काचपट्टी म्हटली की डावी बाजू, मग ती सुईची बाजू पकडायची आणि ही साधारणतः मी घेतली 1.5 इंचाची, खाली दुमडलं, शिलाई केली, त्यानंतर तिरकी कातर, समोर जी पट्टी आहे काचपट्टी ती घेऊन दाबटी, त्यानंतर पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे आणि या ठिकाणी आपण 0.75 इंचाच्या अंतरावरती शिलाई देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी दोन्ही बाजू या ठिकाणी चेक करायचे. जी बाजू मागे पुढे होत असेल तर ती बाजू आपण पुन्हा एकसारखी खोल करून घ्यायची, म्हणजे गळ्याचा आकार छान येतो आणि आपली काचपट्टी व्ही पट्टी मागे पुढे होत नाही, एकसारखीच येते. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण गळ्याचा भाग करून घेतले. आता लगेच आपल्याला पायपिंग करायची आहे. तिरकी पट्टी आपण काढली होती, तिरकी पट्टी साधारणतः 1 इंचाच्या अंतरावरती तिरक्यामध्ये घ्या, डबल करून त्यावरती शिलाई लावताना सैलच लावा, ओढू नका, त्यामुळे गळ्याचा जो आकार आहे तो छान येतो. पूर्ण प्लेन करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ठिकाणी द्यायची आहे शिलाई.
गळ्याचा जो आकार आहे तो कधी कधी असा तिरका होतो, फाकला जातो, व्यवस्थित येत नाही. त्यामुळे जो गळ्याचा आकार आहे ना तो आकार आपण पायपिंग करताना बिलकुलही ओढायचा नाही, एकदम सैलमध्ये ठेवायचा आहे. आणि ती जी पट्टी आहे पायपिंगची ती बोटाने वरती वरती ढकलत जर गेले तुम्ही तर छोटे छोटे चून येतात बघा, त्या चून दिसत नाही पण येतात त्या. त्यामुळे काय होतं, गळ्याचा जो आकार आहे तो छान असा कव्हर होतो आणि गोल राऊंडमध्ये येतो. थोडासा कपडा पुन्हा कट करून घ्या तिरकी कातर दिल्यानंतर आणि पूर्णपणे प्लेन करून त्यावरती आपण देणार आहोत शिलाई. तर प्रत्येक पार्ट आपला ह्याच पद्धतीने आपण शिलाई करून घेतलाय. अगदी मागचा भाग झालाय, बाही झाली, पुढील भाग झालाय. आता आपल्याला बनवायचा आहे त्याच्यावरती वर्क. तर वर्क कसं बनवायचं त्यापूर्वी आपण शोल्डर जोडून घेऊया, म्हणजे आपल्याला वर्क बनवायला सोपं जाईल. तर वर्क आपण कशासाठी सर्व ब्लाऊज तयार केला आहे आणि मग त्यानंतर तो ब्लाऊज आपण वर्क बनवत आहोत. आता जर आरी वर्क असेल बरं का, जर आरी वर्क असेल तर रिंगचा वापर करून तो आपण आरी वर्क करतो. त्याचाही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला जाईल. हा झटपट होणार आहे आणि तुम्हाला समजेल असा आहे म्हणून तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केला. तर इथे मण्यांचा वापर केलेला आहे मी, छोटे मणी, मोठे मणी आणि त्यानंतर डायमंडची लेस आणि हा फेब्रिक ग्लो आहे हा एक घेतला आहे. दंडघेर मोजायचा आहे किती आहे तो, दंडघेर आपला किती आहे साधारणतः 5.25. खुणा करून घ्यायचे दोन्ही बाजूला. वरच्या बाजूला किती आहे तिथे आपण खून करून घ्यायची. आता बघा डबलचा दोरा घेतला आणि बघा दंडघेर 5.25 आहे, त्याच्यापासून थोडंसं अर्धा इंच साईडला सोडून आपण हे मणी लावायचे आहे ते चालू करायचे. आता बघा एक धागा, एक लाईन माळ म्हणा, ती आपण थोडीशी कट केली आणि मग ती बरोबर पकडून सुईमध्ये आपण हे मणी ओवायचे आहे. म्हणजे कमी वेळेत हे ओवले जातात. जर तुम्ही एक एक सुट्टा सुट्टा मणी जर ओवत बसाल तर खूप वेळ जातो. त्यामुळे एक दोरा आपला जी लाईन आहे ती आपण कडेला तोडली आणि लगेच सुईचा वापर केला, त्याच्यासमोर सगळे मणी या ठिकाणी आपण ओवून घेतले. आता आपल्याला या ठिकाणी करायचा आहे वापर फेब्रिक ग्लोचा आणि एकच लाईनमध्ये आपण घेणार आहोत आणि मणी जे आहे ते सैलमध्ये लावायचे, आपल्याला ओढू नका, एकदम सैलमध्ये लावा. एकही मणी आपल्या वरती नाही आला पाहिजे, असा प्लेन करून आपण हा या ठिकाणी हा चिटकून घ्यायचा आहे. त्यानंतर शेजारी परत एक लाईन आपण देणार आहोत आणि डायमंडची जी लेस आहे ती या ठिकाणी आपण वापरणार आहोत. त्यानंतर पुन्हा एक मण्यांची लाईन आपण या ठिकाणी घ्यायची आहे. तर ही पद्धत आपल्याला अशी करायची आहे की आपण एक पट्टी तयार झाली की लगेच फेब्रिक ग्लो लगेच ती चिटकून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण दोन लाईन करून घेतलेले आहे. या ठिकाणी डायमंड पण घेतलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, साडीचा जो कलर आहे बघा क्रॉसमध्ये कलर आहे निळा, तो आपण या ठिकाणी घेत आहोत आणि बरोबर आपण या ठिकाणी हे जे कुंदन आहे छोटे छोटे ते चिटकून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने.
छान असं फुलाचं डिझाईन होतं. सर्व आपण चिटकून घेतलेले आहे. त्यानंतर थोडं सुकून द्यायचं, लगेच नाही घ्यायचं, सुकून द्यायचं थोडंसं आणि मग वरची बाजू आपल्याला तयार करायला घ्यायची. तर इथे आपण मध्य केला, 1.5-1.5 इंचाचं अंतर घेतलं, खाली 7 इंचाचं घेतलं, वरती शिलाईसाठी जे अंतर आहे ते सोडायचं आहे आपल्याला आणि त्याच्यापासून पुन्हा अर्धा इंचाने आपल्याला खाली यायचं आहे. म्हणजे काय होईल, शिलाई करत असताना जे वर्क आहे ते आपल्याला शिलाईमध्ये जाणार नाही. इथे बघा क्रॉसमध्ये आपण ही जी लाईन आहे ती करून घेतलेली आहे सर्व याच पद्धतीने आणि जो मधला गॅप आहे तो दोन दोन इंचाचा तुम्ही या ठिकाणी थोडीशी डॉट डॉट देऊन घ्या, म्हणजे लक्षात येईल. आता इथे काय केलं, एक मोठा मणी आणि मोठा मणी ओवून घेतला, तो शिवून घ्यायचा आहे. लगेच त्याच्या कडेने आपण छोटे मणी घ्यायचे आहे. तर मग किती घ्यायचे, 9 घ्या, 8 घ्या, 9 घ्या, जेवढा गोल राऊंड बसेल तुमचा तेवढा आपल्याला या ठिकाणी मण्याचा वापर करायचा आहे. गोलमध्ये करून आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. त्यानंतर कडेलाही लगेच टाके या ठिकाणी आपण टाकून घ्यायचे. हीच पद्धत आपल्याला गळ्याला, पाठीमागच्या भागाला वापरायची आहे. मी फक्त बाहीला दाखवते आणि गळ्याचं मागचा भाग हीच पद्धत आपण वापरून तयार केलेली आहे. आणि जेव्हा सुकून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला हे टाके टाकून ते पॅक करावं लागतात. म्हणजे एक ब्लाऊज आपला 2 ते 2.5 दिवस जातो, कारण हे वर्क आहे आणि हळूहळू करावं लागतं, सुकायला टाईम जातो. प्रत्येक पार्ट आपल्याला या ठिकाणी मण्यांचा ओवायचा आहे, परत तो चिटकवायचा आहे, सुकून द्यायचा आहे, परत तो आपल्याला या ठिकाणी पॅक करायचा आहे. म्हणजे टाके टाकल्यासारखं या ठिकाणी आपल्याला तो पॅक करायचा आहे. तर बघा हे फुल मी सगळे बनवून घेतले छोट्या छोट्या मण्यांचे आणि एक लाईन आहे ती छोट्या मण्यांची एकदम प्लेन करून या ठिकाणी आपण ती चिटकून घेऊन परत खाली टाका टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण एक लाईन करून घेतली, सर्व लाईन आपण या ठिकाणी करून चिटकून आणि पॅक करून घेतलेली आहे. त्यानंतर मागे बघू शकता आपण नाव पण टाकले आहे आणि जी बाहीची बाजू होती बघा तीच बाजू आपण सगळ्या गळ्याला तयार केलेली आहे, पुढील भागाला पण केलेली आहे आणि या ठिकाणी आपली बाही पण आपण जोडून घेतलेली आहे. आणि आता फक्त फिटिंग बघायची आहे या ठिकाणी. तर फिटिंगच्या खुणा मी करून ठेवलेल्या आहे 36 साईजला 9 या ठिकाणी. त्यानंतर कमर जेवढं आहे तेवढं, कमर आपलं किती आहे 7.5 7.5 म्हणजे 30 इंचाचं कमर आहे, 30 ते 31 इंच आपण या ठिकाणी कमर घेऊ शकतो 36साठी. तर 31 इंचाचा आहे, 7.5 7.5 आपण पुढे घेतलं आणि पाठीमागे आपण 16 घेतले. सुईच्या बाजूने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. बाही दोन्ही बाजूचे जोडून झालेले आहे आणि या ठिकाणी आपण आता सुईच्या बाजूने शिलाई करून घ्यायची.
तर वर्कचा ब्लाऊज आहे, खूप सुंदर दिसतो. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमासाठी, लग्न समारंभासाठी ट्राय करू शकता. अगदी कमी वेळेत होतो, दिसायलाही छान आहे. कमी वेळेत म्हणजे अगदी 2-2.5 दिवस जातात ते पॅक आणि ते हे करता करता. पण जर तुमचा स्पीड जास्त असेल तर तुम्ही 1-1.5 दिवसात पण हा ब्लाऊज करू शकता. मेन जे फिटिंग आहे ती आता आपल्याला बघायची आहे आतल्या बाजूला. तर याची शिलाई मी घेतलेली आहे 1800 रुपये. आता बघा 1800 रुपये मी शिलाई घेतली, तर तुम्ही तुमच्या एरियानुसार घ्या, तुम्हाला जेवढं परवडेल तुम्ही शिलाई तेवढी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपला हा 1800 रुपये शिलाईचा जो ब्लाऊज आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. दंडघेर 6.5 आणि पुढे आपण घेत आहोत 5.25. तुम्ही 6.5 घेऊ तर 6.25 जरी घेतलं तरी चालेल. आणि इथे 5.25 आपल्याला ठिकाणी घेऊन मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये ही शिलाई आपल्याला ठिकाणी करायची. मार्जिनसाठी 3 ते 4 शिलाई आपण शेजारी शेजारी देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपला हा भन्नाट असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे वर्कचा. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. तर बघू शकता आपली बाही पण वर्कची किती सुंदर दिसते. त्यानंतर दुसरी जी बाजू आहे ती पण आपल्याला याच पद्धतीने फिटिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज बनवू शकता. सर्व आपल्याला या ठिकाणी पॅक करायचे, नंतर सुकल्यानंतर पॅक करून घ्यायचे लगेच. तर बघू शकता आपला या ठिकाणी ब्लाऊज किती सुंदर छान वर्क पण बघू शकता किती मस्त या ठिकाणी झालेला आहे. नक्की ट्राय करा, खूप सुंदर दिसतो. तर अशा पद्धतीने हा आपला ब्लाऊज या ठिकाणी तयार आहे आणि सुकल्यानंतर कोणताही ग्लो तिथे दिसत नाही, एकदम प्लेन असा हा ब्लाऊज जो आहे आपला तो तयार होतो आणि मस्त असं ही डिझाईन आपली तयार होते.